नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
दिव्यांग शिक्षकांना वाहतूक भत्ता लागू. दिनांक तीन तीन दोन हजार चोवीस. सकाळ सकाळ वृत्तसेवा, नागपूर, तारीख एक जानेवारी. दिव्यांग समावेशित शिक्षण योजना प्राथमिक स्तर अंतर्गत करार पद्धतीने कार्यरत दिव्यांग विशेष शिक्षकांना वाहतूक भत्ता लागू करण्याचा निर्णय शासनाने घेतला असून त्याबाबतचा शासन निर्णयही निर्गमित करण्यात आला आहे. सदर निर्णयामुळे मासिक सहा लाख एकोणतीस हजार तर वार्षिक पंच्याहत्तर लाख एकोणपन्नास हजार दोनशे इतका अतिरिक्त खर्च राज्य शासनाच्या निधीतून देण्यात येणार आहे. दिव्यांग शिक्षण संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी शासनाकडे वारंवार पाठपुरावा करून वाहतूक भत्ता वाढवावा आणि वीस फेब्रुवारी दोन हजार बावीसच्या शासन निर्णयानुसार लागू करण्यात यावा अशी मागणी केली होती. त्यानुसार मंत्रिमंडळ बैठकीत या निर्णयाला नुकतीच मंजुरी देण्यात आली आहे. त्यानंतर राज्यातील सहा जिल्हा समन्वयक, बावन्न विशेष तज्ज्ञ समावेशित शिक्षक, एकशे अठ्ठावन्न विशेष शिक्षक अशा दोनशे सोळा कर्मचाऱ्यांना वाहतूक भत्ता लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. नव्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार या योजनेची पुनर्रचना दोन हजार वीसमध्ये करण्यात आली असून या योजनेत केंद्राचा साठ टक्के हिश्श्यासोबत राज्य सरकार आपला चाळीस टक्के हिस्सा देत आहे. या योजनेत कार्यरत कर्मचाऱ्यांची भरती करार पद्धतीने करण्यात आली असून केंद्र शासनाने मंजूर केलेल्या एकक दराने मानधन देण्यात येत आहे. या पदांना वाहतूक भत्ता देताना राज्य हिस्सा प्रमाणाबाहेर जात असतानाही दिव्यांग शिक्षकांच्या पाठीशी ठाम राहत वाहतूक भत्ता देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. धन्यवाद. देशोन्नती. दिव्यांगांच्या जीवनावश्यक मागण्यांकडे प्रशासनाचे दुर्लक्ष. अपंग जनता दल संघटनेचे ठिय्या आंदोलन. देशोन्नती वृत्तसंकलन. तालुक्यातील दिव्यांग बांधवांच्या समस्या लेखी पाठपुरावा करतही करूनही सुटत नसल्यामुळे अपंग जनता दल या संघटनेच्या वतीने तालुका पंचायत प्रशासनाला समस्या मांडण्यासाठी एक दिवसीय आंदोलन अनेक दिव्यांग बांधवांच्या उपस्थितीत पंचायत समिती परिसरामध्ये करण्यात आले. तालुक्यातील दिव्यांग बांधवांसाठी शासनाकडून देण्यात येणारी दिव्यांग कल्याण व पुनर्वसनाचे पाच टक्के निधी त्वरित खर्च करण्यात यावा. दिव्यांग बांधवांना घरकुल, रोजगार हमी, अंत्योदय या आणि इतर कल्याणकारी योजनांचा प्राधान्याने लाभ देण्यात येण्यासंदर्भात संघटना स्तरावर सातत्याने पाठपुरावा करण्यात येऊनही मागण्यांची दखल प्रशासनाकडून घेण्यात येत नसल्याने अनेक दिव्यांग बांधवांचे उपस्थितीत एकदिवसीय ठिय्या आंदोलन करण्यात येऊन उपरोक्त मागण्या प्रशासनाच्या निदर्शनास लेखी निवेदनाद्वारा लक्षात आणून देण्यात आल्या व सकारात्मक कारवाईची लेखी मागणी करण्यात आली. महाराष्ट्र हे दिव्यांगांच्या कल्याणासाठी स्वतंत्र मंत्रालय स्थापन करणारे देशातील पहिले राज्य असूनही तालुक्यातील दिव्यांगांना न्याय्य मागण्यांच्या पूर्ततेसाठी सातत्याने प्रशासनाद्वारे झगडावे लागत आहे. ही बाब निंदनीय असल्याचे अपंग जनता दलाचे तालुका पदाधिकाऱ्यांनी यावेळी प्रतिक्रिया नोंदवली. कारवाई करण्यात येणार. दिव्यांग बांधवांच्या प्रलंबित मागण्यासंदर्भात पंचायत समिती प्रशासन सकारात्मक असून ग्रामपंचायत सरपंच आणि ग्रामसचिवांची यासंदर्भात बैठक आयोजित करण्यात येऊन दिव्यांग बांधवांचे प्रश्न मार्गी लावण्यात येतील. पुढील कारवाई ह्यासाठी करण्यात येणार आहे, असे आश्वासन बी डी ओ यांनी दिले आहे. महाराष्ट्र हे दिव्यांगांच्या कल्याणासाठी स्वतंत्र मंत्रालय स्थापन करणारे देशातील पहिले राज्य असूनही तालुक्यातील दिव्यांगांना न्याय्य मागण्यांच्या पूर्ततेसाठी सातत्याने प्रशासनाशी झगडावे लागत आहे. वाशिम आवृत्ती तीन मार्च दोन हजार चोवीस, पृष्ठ क्रमांक चार द्वारा समर्थित. C R E R E L E G O dot com. धन्यवाद.